हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आहे ना, मूड जेव्हा माझा ऑफ असतो ना तेव्हा मी अ, नर्सरीमध्ये पोचते आणि आज ठरवलं होतं की सकाळीच मी नर्सरीमध्ये जाणार. तर मी सगळं आरूचा टिफिन वगैरे बनवला, त्याला स्कूलला सोडलं आणि त्यानंतर मी इथे आलेली आहे नर्सरीमध्ये. काही पॉट्स, काही स्टँड आणि काही झाडं देखील घ्यायची होती. तर यावेळेस ठरवलेलं आहे की सगळी छोटी छोटी झाडं घ्यायची, का ते मी पुढे सांगते तुम्हाला. पण इथे हे एवढे छान छान पॉट्स होते आणि अजून एक इथे जवळ शॉप आहे, तिथे तर याच्यापेक्षा खूप छान छान व्हरायटी मी लास्ट टाईम तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर इथे मी स्टँड देखील बघितले, कारण माझे जे बाल्कनीचे जे टाईल्स आहेत ना ते ब्राऊन कलरचे आहेत आणि ना ते पाण्याच्या दागांनी आहे ना व्हाईट व्हाईट झालेलं आहे. सो म्हटलं स्टँडवरती मोठे पॉट्स आहेत ते ठेवते. सो त्यासाठी मी आली होती, पण ऑनलाईन मला खूप स्वस्त मिळत होते आणि इथे मात्र मला महाग वाटले. सो मी सगळं काही घेऊन जे मला हवं होतं ते घेऊन मी इथे आलेली आहे. मी फक्त झाडं घेण्यासाठी गेली होती आणि पन्नास ते शंभरपर्यंतचेच, पण तरी एक तरी मी म्हटलं पॉट घेतलाच, म्हणजे माझं असं होतं. सो ते सगळं काही घेऊन घरी आले आणि घरी म्हणजे तुम्हाला वाटतं की दरवेळेस घर आहे ना स्वच्छ असतं, पण आज तसं नव्हतं, कारण मी सकाळ सकाळी इथे गेली होती ना तर स्पृहा आणि संदीप घरी होते. सकाळ सकाळी जेव्हा नर्सरीमध्ये जात जाते ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि मला तरी म्हणजे पर्सनली जेव्हा माझा मूड ऑफ असतो ना तेव्हा मी प्लांट्समध्ये जास्त माझा वेळ घालवते. मला थोडंसं बरं वाटतं, कारण घरामध्ये खरंच स्पृहा आहे ना खूप त्रास देते आणि त्याच्यातच माझा पूर्ण दिवस जातो. सो कधीतरी फ्रस्ट्रेट झाल्यानंतर आहे ना मी बाहेर शॉपिंगसाठी किंवा मग नाही म्हटलं तरी नर्सरीमध्ये तरी जाते. सो घरी आल्यानंतर ना खूप थंडी लागते, म्हटलं चहा घ्यावा आणि संदीपला ऑफिसला जायचं होतं. सो मी सगळं जेवण तर पहिलेच बनवून गेली होती, तर म्हटलं परत एकदा चहा करते जाताना. आणि ते ऑफिसला गेल्यानंतर मी निवांत एक कप चहा घेतला. आणि इथे तुम्ही बघू शकता, दरवेळेस तुम्ही म्हणता की किचन माझं नेहमी व्यवस्थित दिसतं, पण नाही, माझ्या देखील किचनमध्ये पसारा असतो असाच. तर त्यांनी चहा केला होता तर त्यांनी तसंच ठेवलं होतं सगळं काही. आणि मी पण मला सकाळी लवकर जायचं होतं स्पृहा उठायच्या आधी आणि संदीपला ऑफिसला जायच्या आधी यायचं होतं मला घरी. सो मी सगळं तसंच टाकून गेली होती सकाळी त्याला टिफिन दिल्यानंतरचं. फक्त मी आहे ना जेव्हा पण मला बाहेर जायचं असतं ना मी ओटा आहे ना थोडासा पुसून जाते, ना तर मग ते घरी आल्यानंतर ओट्यावरती जर कचरा वगैरे दिसला ना तर मला जास्त त्रास होतो आणि एक इरिटेट होतं मला ओटा जर स्वच्छ नसेल तर. सो तो मी साफ करून गेली होती. त्यानंतर थोडंसं रिलॅक्स वाटतं.
तर आमच्याकडे बाराही महिने आल्याची चहा होते आणि आत्ता थंडीमध्ये मात्र थोडंसं जास्त मी आलं टाकते. तिखट अशी चहा मला आवडते. सो तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की संदीप आहेत ना, डायजेशनचा ज्यांना प्रॉब्लेम असतो ना आणि दूध वगैरे प्यायचं नसेल तर तुम्ही चहामध्ये तूप टाकून घेऊ शकता आणि ते पहिल्यापासूनच गुळाची चहा घेतात. सो गुळाची पावडर मी नेहमी सोबत म्हणजे घरात असतेच आणि चहामध्येच तूप टाकून घेतात, कारण आम्ही जनरली दूध वगैरे पित नाही. सो चहामध्ये तूप टाकून पिलं म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमासाठी होऊन जातं ते. सो त्यांची चहा आणि नंतर माझी चहा. तर मी ते गेल्यानंतरच निवांत अशी चहा घेतलेली आहे झाडांमध्ये थोडंसं गप्पा मारत झाडांसोबत. एक गोष्ट आहे ती म्हणजे काहीही स्वतःसाठी करायचं असेल, शॉपिंग म्हणा किंवा काही म्हणा, कोणावरती डिपेंड राहायची गरज पडत नाही आहे. गाडी येते तर सरळ सरळ गाडी काढायची, जेव्हा पाहिजे तेव्हा बाहेर जाऊन यायचं. सो ते एक मला थोडंसं आहे ना मोटिवेट करतं. नाहीतर घरामध्ये कॉन्स्टंटली म्हटलं आणि कोणावरती तरी डिपेंड की बाबा हे मला बाहेर घेऊन जातील मग मी शॉपिंग करेन, ते तसं होत नाही. म्हणजे मला कुठेही जायचं असेल, डीमार्टमध्ये म्हणा किंवा आयकियामध्ये म्हणा, मी माझं मी जाते आणि मला जे काही हवं आहे म्हणजे माझं जे बजेट असेल त्या बजेटमध्ये मी घेऊन घेते. सो असो, आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचं तेच रिझन होतं की जे काही छोटे छोटे पॉट्स आहेत ना बाल्कनीमध्ये ते मला एका स्टँडमध्ये ठेवायचे आहेत. आणि लास्ट टाईम आहे ना मला एक कमेंट आली होती की हे असे जे तुम्ही स्टँड घेता ना हे तुम्ही झाडांसाठी वापरा आणि बाल्कनीमध्ये. सो माझा जो व्हाईट कलरचा स्टँड आहे ना तो मी इथे बाल्कनीमध्ये ठेवायचा विचार केलेला आहे. आणि अजून बरेच कमेंट होते या स्टँडच्या बाबतीत की इथे एवढं खास नाही वाटत आहे, पण म्हटलं बघूया काही दिवस ठेवून नंतर परत जागा चेंज करेन. तुम्हाला माहितीच आहे की मी सारखं इकडे तिकडे काही ना काहीतरी करत असते. सो तो जो व्हाईट स्टँड आहे जो मी हॉलमध्ये ठेवला होता, तर म्हटलं हॉलमध्ये आहे ना एखादं असं शोकेस युनिट वगैरे घ्यावं. सो तो जो स्टँड आहे ना तो हॉलमध्ये एवढा खास पण वाटत नव्हता. म्हटलं नाही त्याला प्लांटर स्टँड म्हणूनच आता यूज करावं. सो तो आता इथे मी बाल्कनीमध्ये एक साईडला थोडंसं बाल्कनी मेकओव्हर करायचा विचार केला, तर म्हटलं इथे ठेवूया. तर याच्यामध्ये सगळे जे काही प्लांटर्स आहेत ना ते छोटे छोटे बसतील. तर मी याच्यामध्ये एक दोन लाईन खालच्या ज्या आहेत किंवा वरच्या ज्या आहेत तिथे मी जे कटिंग्ज आहेत जे आपण काचेच्या बरण्यांमध्ये वगैरे ठेवतो ते मी वरचे दोन्ही सेक्शनमध्ये ठेवणार आहेत. सो जेव्हा मी कटिंग करेन तेव्हा ती व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर करेन, कारण मला बऱ्याच वेळेस कमेंट येतात की मनी प्लांट्स कसे काय एवढे वाढतात किंवा झाडांची अशी काळजी कशी घेतात, तर ते देखील मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. कारण माझे देखील झाडं जे आहेत ना ते कधीतरी खराब होतात आणि थोडंसं म्हणजे त्याला मेंटेन करायला लागतं आणि माझ्याकडून पण कधीतरी इग्नोर होतो. सो तेव्हा झाडं खराब होतात, पण एवढं आहे की झाडं पूर्ण माझी खराब होत नाहीत. मी परत त्याची काळजी घेतली ना की परत झाडं छान वाढतात, पानं पिवळी होऊन परत गळून दुसरी पण येतात. सो असं माझं जास्वंदाचं जे झाड आहे ना ते पूर्ण असं सगळी पानं गेली होती, पण ते परत वाढलेलं आहे. आणि जे लिंबाचं झाड आहे ना ते मी इथे हैदराबादला जेव्हा आली होती तेव्हा मी त्याचं बियातून ते झाड बनवलेलं आहे, तर ते देखील खूप छान वाढलेलं आहे. तर अशी जी मोठी मोठी झाडं जी दिसत आहेत ना ती मी ऑलमोस्ट काही काही जी आहेत ती तीस ते चाळीस रुपयाला घेतलेली झाडं खूप छान मोठी अशी झालेली आहेत आणि मी कटिंग्ज वगैरे देखील लावले ना तरी देखील वाढतात. इथे माझ्याजवळ जे नर्सरी आहेत ना इथे सगळी जी झाडं आहेत ना ती पुण्यातून येतात. तर हे मला कसं काय माहिती, तर जेव्हा पण मी गाडी घेऊन जाते ना तर गाडीचा नंबर बघितल्यानंतर ते विचारतातच की तुम्ही महाराष्ट्राचे आहात का, तर हो म्हटल्यानंतर ते तेच सांगतात की ही जी झाडं आहेत ना ती तिथूनच आणतो. तर तेच मी बघत होते की पुण्यामध्ये जेव्हा मी झाडं घेत होती ना इतकी स्वस्त झाडं आहेत आणि इथे मात्र ते लोकं इतके महाग विकतात. तर असो, मी आहे ना हे लाजाळूचं झाड तुम्हाला माहितीच असेल, लहानपणी आपण किती खेळायचो. तर मला हे दिसलं, तर हे घ्यायचं कारण म्हणजे मला माहिती नाही की हे माझ्याकडे जगेल की नाही, पण हे मी आणलेलं आहे मुलांसाठी की मुलांना हे कोणतं झाड आहे आणि त्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो करण्यासाठी. मला देखील हे झाड खूप आवडायचं आणि इतकं कमी दिसायचं आणि जेव्हा दिसायचं ना तेव्हा ते म्हणजे असं कधी त्याला हात लावतो आणि किती वेळ पण हात लावला ना तरी भारी वाटायचं. सो हे मी स्पृहासाठी आणि आरुषसाठी घेऊन आलेली आहे. आरुषला तर झाड माहिती आहे पण एक्सपिरियन्स त्यांनी घेतलेला नाही आहे, सो त्यासाठी. तर स्पृहानंतर खूप वेळ खेळत होती या झाडासोबत, तिला खूप छान वाटत होतं आणि ती आहे ना हाताने त्याला ओपन करायला बघत होती. सो हे लाजाळूचं झाड मी आत्ता आणलेलं आहे. बाल्कनीमध्ये आहेत ना मला असे हँगिंगचे जे पॉट्स असतात ना वरती लावायला ते आवडतात, पण आता इथे तर नाही लावू शकत काहीच.
सो इथे जे काही पॉट्स आहेत ना, छोटे छोटे म्हणा किंवा मोठे मोठे म्हणा, ते मी असे स्टँडवरती ठेवते. तर हा जो लोखंडाचा स्टँड आहे ना तो खरंच खूप छान आहे. म्हणजे लोखंडाचा आहे म्हटल्यावरती थोडाफार तर गंजणारच, पण खूप जास्त असा काही प्रॉब्लेम नाही होत आहे. दोन वर्ष झालं मी वापरते आहे आणि त्याच्यावरती सगळे मी येल्लो पॉट्स ठेवलेत ना, त्याच्यामुळे त्याचा लुक जो आहे ना तो जास्त छान येतो. आणि हे बघा, ह्या झाडांना आहे ना काही नाही, तुम्ही इतकं छान असं लक्ष ठेवलं ना झाडांना तर खूप छान वाटतात. एवढ्या छोट्या पॉटमध्ये ह्याची एवढी ग्रोथ झालेली आहे, इतकी पानं झालेली आहेत. तर याचं देखील मला कटिंग करायचं आहे आणि ह्याचं देखील मी पाण्यामध्ये जरी हे लावलं ना फिलेडेंड्रॉन तरी देखील खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघितलं असेल ना तर मी छोट्या छोट्या फुलांची जी झाडं आहेत ना ती एका पॉटमध्ये मी वेगवेगळ्या कलरमध्ये लावते. पण मी जो एक पॉट आणलेला आहे ना त्याच्यामध्ये देखील मी दोन झाडं म्हणजे सेम फुलांची वेगळ्या कलरमधली जी झाडं आहेत ना ती लावलेली आहेत. तर तसं पण खूप छान वाटतं. तुम्ही बाल्कनी जर काही डेकोरेट करायची असेल ना तर खूप छान वाटतात असे हँगिंग पॉट्स. तर ड्रिलिंग नाही तर असं म्हटलं जे ग्रिलला लावायचे असतात ना पॉट्स ते घेऊया. सो ते मी घेतलेले आहेत.
हे एवढं मोठं झालं आहे. आता ह्याचे कटिंग करणार आहे मी आणि जेव्हा पण मी कटिंग करेन ना तुमच्यासोबत ती व्हिडिओ शेअर करेन की ते कसे वाढतात. आणि हे काही नाही, फक्त तुम्हाला आहे ना थोडंसं लक्ष द्यायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं आहे. एक लहान बाळाला जसं आपण सांभाळतो ना तसं मी झाडांना सांभाळते आणि मला खूप आवडतं. सो म्हणून हे वाढलेलं आहे. तर यातलं जे होतं ना, हे जे झाड आहे हे ॲक्च्युली वाढत नव्हतं, पण हे आत्ता ह्याला मध्येच ग्रोथ चालू झालेली आहे. तर मनी प्लांटचं कसं असतं, एकतर ते थांबतं वाढायचं आणि जर वाढायला लागलं ना की ते खूप फास्ट वाढतं. सो थोडंसं तेवढं लक्ष द्यायला लागतं. आणि स्नेक प्लांट आणि हे जे आहे ना हे तर मी एका सगळं आपले म्हणजे जे फिलेडेंड्रॉन आहे ना हे खूप मस्त वाटतं. आणि हे आता मी हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, तर याला इतके रूट्स आलेत ना, म्हणजे ते बाहेरच नाही येत आहे, एवढे रूट्स आलेत याला. म्हणजे हे इथून आहे ना, इथून बाहेरच येत नाही. मी याचं सारखं पाणी चेंज करत असते, पण तर पाणी मी चेंज केलेलं आहे आता. तर हे रूट्स इतके झालेत खाली की हे आहे ना म्हणजे हलत पण नाही आणि हे असं सरळ पण नाही राहत आहे. मी काय काय लीव्स जे आहेत ना ते ह्या साईडला वगैरे ठेवून मी असं ठेवलेलं आहे आत्ता तरी. खूप जास्त याचे रूट्स खाली आलेले आहेत पाण्यामध्ये.
इथे तुमच्याशी बोलता बोलता बाल्कनीचा जो लुक आहे ना तो खूप वेगळा आलेला आहे. तर तो कसा वाटतो तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यामध्ये जर सगळे एका कलरचे जर मी पॉट्स ठेवले ना तर खरंच खूप वेगळा लुक येईल. आणि सेम अशाच पद्धतीने येल्लो कलरचे जरी पॉट घेतले छोटे छोटे तरी पण छान वाटेल. तर म्हटलं नाही, मला त्याच्यामध्ये ऑलमोस्ट कटिंग्स जे आहेत ना त्या लावायच्यात.
सो असा माझा प्लॅन आहे. तर ते तर पॉट्स त्याच्यामध्ये बसतीलच, कारण आत्ता तरी त्याच्यामध्ये भरपूर जागा आहे. आणि आत्ता मी काय केलेत, खूप सारे पॉट्स आलेले आहेत. सो त्यासाठी आहेत ना मी सगळे जे छोटे छोटे पॉट्स आहेत ना ते इकडून तिकडून काढून आता सगळे इथेच ठेवलेले आहेत. तुम्ही इथे बघताय तर मनी प्लांट्स इंडोरचे जे आहेत ना ते देखील मी आत्ता तरी या स्टँडमध्ये ठेवलेले आहेत. त्या दोन्ही स्टँडमध्ये सगळे जे काही प्लांट्स आहेत ना ते ठेवलेले आहेत. बाकी जे मोठे मोठे दोन तीन आहेत ना ते फक्त टी व्ही युनिटच्या साईडला आणि हा एक मोठा पॉट असंच ठेवलेला आहे. बाकी आता घरामध्ये कुठे इकडे तिकडे जास्त झाडं नाही आहेत, एक दोन तीनच असतील नाही म्हटलं तरी. सो हा लुक आणि हा मेकओव्हर तुम्हाला कसा वाटला? तर यातलं हे जे मी आता हँगिंग लावलेलं आहे तुम्हाला सांगितलं मी, याच्यामध्ये मी दोन कलरचे जे सेम फुलांची झाडं जी आहेत ना ती दोन कलरची लावलेली आहे. तर असं देखील मला करायला आवडतं. आणि हे असे जे हँगिंगचे पॉट्स आहेत ना हे मी ऑनलाईन घेणार आहेत, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ना मेटलमध्ये आता खूप छान प्रिंटचे असे आलेले आहेत, सो ते घेईनच मी आणि अशा पद्धतीने ना बाल्कनीमध्ये हे लावेन. सो हा लुक देखील तुम्हाला कसा वाटला आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.
ओके अचू.
सकाळी आहेत ना मी म्हणजे मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि मार्गशीर्षचे गुरुवार मी करते. सो फुलं देखील घेऊन यायची होती, हे देखील मी सोबतच काम केलं होतं. सगळे भाज्या वगैरे पण आणायच्या होत्या. आणि सकाळी आहे ना म्हणजे मी जेव्हा गुरुवार असतो मार्गशीर्षचा तेव्हा मी सकाळी आहे ना मुलांच्या आवडीच्या गोष्टी बनवते. सो त्यासाठी मी पिझ्झा बेस देखील घेऊन आलेली होते, म्हणजे मुलांना टिफिनसाठी देखील बनवायला आणि दिवसभर त्यांना खाण्यासाठी देखील होईल आणि हाताने खातात, त्याच्यामुळे वेळ थोडासा बरा म्हणजे मला मिळतो काही तयारी करण्यासाठी. सो त्यासाठी तर हे नॅपकिन जे आहेत ना हे मला बऱ्याच वेळाच कमेंट्स येतात की हे कुठून घेतलेले आहेत. तर मी याची व्हिडिओ शेअर केलेली आहे, पण ज्यांनी बघितली नसेल त्यांच्यासाठी हे ना लहान मुलांचे म्हणजे मी स्पृहासाठी घेतलेले नॅपकिन्स आहेत, खूप पातळ आहेत. तर भाज्या ठेवण्यासाठी हे इतके छान आहेत ना, म्हणजे इतक्या फ्रेश राहतात भाज्या, काही पाणी वगैरे असेल ना ते लगेच सोक करून घेतं. टिश्यू पेपरपेक्षा मला हे जे नॅपकिन्स आहेत ना हे खूप छान वाटतात. आणि हे जे आहेत ना माझे फ्रीजचे जे बॉक्सेस आहेत ना डबे, ते इतके छान आहेत. तर हे मी जनरली फुलांसाठी वगैरेच ठेवलेले आहेत, म्हणून आता मी जे काही आहे ते बास्केटमध्ये ठेवलेले आहेत भाज्या वगैरे. आणि फुलं देखील मला खूप छान मिळाली आणि खूप जास्त मिळाली ना, तर फुलं जनरली एवढे मिळत नाहीत, पण हे आता ह्या डब्यांमध्ये ठेवले तर हे दोन आठवड्यांसाठी म्हणजे दोन गुरुवारसाठी मला होऊन जातील फुलं.
तर जेव्हा पण मी फुलं घेते ना, थोडीशी जास्तच घेते, म्हणजे जरी काही नसेल ना तरी दुसऱ्या दिवशी देवाला ठेवायला छान वाटतात. सो त्यासाठी मी जास्तच घेते आणि डब्यांमध्ये जनरली ठेवते तर ते चांगले राहतात. दाबून भरले असतील ना तर ते कुजून जातात, नाहीतर असे ठेवले तर छान राहतात. तर काही भाज्या ज्या सारख्या सारख्या लागतात ना त्यांना मी जनरली बास्केटमध्ये ठेवते. आलं म्हणा, टोमॅटो म्हणा, तर ते असे ठेवलेले आहेत. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.